आली की इथं चहावाल्याची लुटमार आहे, हार फुलवाल्याची लुटमार करतात, परत पोलिसांना लुटमार करतात आणि भक्त लुटतात. परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो मी, साईबाबाला माहिती आहे कोण चोर आहेत म्हणून. इथले मोठे चोर कोण आहे साहेबाला माहिती आहे. इथं शंभर दोनशे रुपयाची साडी पाच पाच हजार रुपये विकली जाते. इथं शंभर रुपये जे पनीर आहे ते पाचशे रुपयाला विकलं जातं. आज अधिकाऱ्यांनी सांगितलं की दहा वाजेपर्यंत हॉटेल बंद झालं पाहिजे, पण यांच्या हॉटेल दोन दोन वाजेपर्यंत चालू असते, त्यांच्या रूमची बुकिंग असते. हे शंभर रुपयाला पनीर तिथं पाचशे रुपयाला विकलं जातं. आणि म्हणून रात्रीचे सगळे यांचे उद्योग चालू असते. फक्त जे गोरगरीब लोक आहेत, जे स्वतःच्या उपयोगासाठी ते जगत असतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत, त्यांचे दुकान बंद झाले पाहिजे, त्यांचे धंदे बंद झाले पाहिजे आणि या आमच्या आयुष्यभर गुलाम कसे होतील हा सगळा प्रयत्न चालू आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शिर्डी पोलीस स्टेशनला निवेदन. शिर्डीत काल काही ग्रामस्थांनी भाविकांची लूट होते यामुळे काही दुकानदाराची चौकशी करत लूट झालेल्या भाविकांप्रती आपले कर्तव्य बजावले. त्यानंतर शिर्डी नगर परिषद आणि शिर्डी पोलिसांनी लूट झालेल्या व अतिरिक्त पैसे उकळणाऱ्या काही दुकानदारांवर कारवाई करत काही दुकाने सील केली. मात्र आज या घटनेने जे दुकानदार साई भक्तांची लूट करतात त्यांच्यावर जरूर कठोर कारवाई करा. यात ज्याने लूट केली त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय, तर काही दुकाने सील करण्यात आली. मात्र या कारवाई दरम्यान एका तरुणास शिवीगाळ करत झालेली मारहाण कितपत योग्य आहे असे म्हणत अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचा त्यांना अधिकार कसा असेल असा सवाल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने उपस्थित केला. दिनांक चौदा मार्च रोजी हा प्रकार घडल्यानंतर आज शिर्डी पोलीस स्टेशनसमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडला. यावेळी शिर्डीतील काही युवक ग्रामस्थांनी एका मातंग समाजाच्या तरुणाला क्षुल्लक कारणावरून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. संबंधित लोकांवर अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदन पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना देण्यात आले. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, युवा जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे, माजी नगरसेवक नितीन शेजवळ, मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष रमेश वायदंडे, माजी नगरसेवक सुरेश आरणे आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. S nine T V news Shirdi प्रतिनिधी.
परंतु त्या संघटनेला मार्गदर्शन करणारा मार्गदर्शक नाही. एकीकडे काही जण समजदारीने घेतात तर दुसरीकडे काही जण हा प्रकार लुटमारीचा चालूच ठेवतात. यासाठी आपलं संघटना हवं आहे किंवा त्याला मार्गदर्शक म्हणून कोण जबाबदारी घेणार?
कारण कोणत्याही प्रकाराला एकदा चौकट आली तर त्या चौकटीला एक कायदा तयार होतो. परंतु या दोन हजार सतराला ज्यावेळेस रेट ठरले गेले हरप्रसादाचे, ह्या काही लोकांनी, ह्या इथल्या या जातीवादी लोकांनी ते बोर्ड लावू दिले नाही. सहा लाख रुपये बोर्ड तयार करून तिथं ते आजही धूळ खात पडलेले आहे पाणी पुरवठ्याला. ते का कोणी लावून दिले नाही? कारण त्यावेळेस जर काय चौकट तयार झाली असती तर आजपर्यंत लुटमार झाली नसती. दुसरा विषय भाऊ, हॉकरझोनचा जो विषय निघाला, हॉकरझोनचा एक नव्याण्णव सा म्हणजे दोन वर्षापूर्वी हॉकर झोनसाठी इथं ऑनलाईन नोंदी झालेल्या आहे दीड हजार लोकांच्या, त्यामध्ये हॉकर झोनमध्ये त्यांना एक कमिटी स्थापन केलेली आहे. कलेक्टर साहेबांची परवानगी भेटली नाही, परंतु कोण ते हॉकर झोनसाठी कार्ड देऊ देत नाही, हा खरा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, पाच पाच हजार रुपये जे भाडे चालू आहे ते भाडे जर पाच हजार रुपये झाले तर तो लुटमार नाही का? वीस हजार रुपयाची साडी त्या साडीवाल्याला तीन तीन लाख रुपये महिना भाडं, ती लुटमार नाही का? त्या फुटपाथवर अनेक रेस्टॉरंट, अनेक बेकायदेशीर बिल्डिंग झालेल्या आहे, मग ती लुटमार नाही का? लुटमार करणारा कोण? हा फुटपाथवाला, हा दहा रुपयाचा फुलं विकणारा, तो पेरू पाठी जाऊन एक एक फुलं विक आणून, एक एक तर पेरू आणून तिथं विकून त्याचा लाता मारून त्याच्या सायकली जमा करणारा तो लुटमार का? परंतु हे एसी मध्ये बसून पाच पाच हजार रुपये एका दुकानचे भाडे घेत्या, अनधिकृत मोफत सरेमध्ये यांच्या दहा दहा वीस वीस दुकाने. अरे मग ते एवढं कमायचे, तुम्हाला जे हाऊस आहे, गोरगरीब जर दोन रुपये कमत असेल तर का तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा करत नाही? गुन्हेगार असेल त्याला शंभर टक्के फाशी झालीच पाहिजे. त्या पोरांनी जर लुटमार केली असेल तर साई भक्ताची, तर त्याला शंभर टक्के चौकात फाशी द्या. परंतु तुम्ही दांडे घेऊन लोकांना मारत होते, तुम्ही शिव्या देत होते, तुम्ही जातीवादक शिव्या देत होते, तुम्ही यो तुम्हाला कायदा, तुम्हाला यो अधिकार दिला कोणी, हा पहिला माझा त्यांना प्रश्न आहे. मग कायदा तुम्ही हातात घेणार का? आणि कायदा बघणारे डीवायएसपी आहे, एस पी आहे, शासन आहे, ते देते नाही ना फाशी. आणि ऍक्च्युली चालूच आहे ना, त्यांना धरलं का टाक एकशे अकरा एकशे सतरा काही घेणं नाही. जे एज्युकेटेड पोर आहे त्यांना पण एकशे अकरा एकशे सतरा. अरे मग सगळेच गुन्हेगार आहे का? ते दोन जण गुन्हेगार म्हणून सगळे गुन्हेगार झाले का? माझं तर असं मत आहे की डीवायएसपी वाकचौरे साहेब असताना जे व्हेरीफाय जे व्हेरीफाय करण्याचे जे कागद घेतलेलं आहे त्यांची व्हेरीफाय करा. याच्यात जे गुन्हेगार असेल तुम्ही देऊ नका. एकदा तुम्हाला चौकट कायद्याची आल्यानंतर तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. तेरा तारखेला ज्यावेळेस सीओ साहेबांची मिटिंग झाली त्याच्यामध्ये रेट ठरले गेले का आठ दिवसांनी.
रेटपेक्षाही तुमची आत्ताची मागणी महत्वाची ठरते आहे, नेमकी ती मागणी काय आहे?
आमची आताची मागणी आहे का जो काल जो प्रकार झालेला आहे तो बेकायदेशीर झालेला आहे. कायद्याला कायद्याला धरून तो प्रकार नाही. कोणी येईल उद्या आमच्या घरी येईल, दांडे घेतील, चल रे निघ बाहेर, असा प्रकार जर होत असला तर हा एकदम निंदनीय आहे. तो कायद्याच्या विरोधात निर्णय आहे. आणि जो जर असं जर कोणी करत असेल आणि त्यांना जर कायदा दिलेला असेल तर मला पण साहेब अधिकाऱ्याला एक विनंती आहे, आम्हाला पण थोडासा असाच कायदा द्यावा जेणेकरून आम्हाला पण काही चुकीच्या गोष्टी त्याला आम्ही जाऊन यांच्यासारखं करू. अशी परिस्थिती जर होत असेल आम्हाला थोडासा कायदा द्या, म्हणजे आम्ही आमच्या मग कसे साडेवाला वीस हजारला एकट्या कसे साडेतीनशे रुपयाचं जी पनीरची भाजी आहे यांच्या हॉटेलमध्ये ती एकशे वीसला सामान्य हॉटेलमध्ये आम्ही ते बघू. जे फुटपाथवर बेकायदेशीर जे दुकान आहे त्यांचं बघू. त्याच्याकरता आम्हाला एकच मागणी आहे का तोरी जो काय त्या मुलावर शिवीगाळ दिली त्याचा अट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा. एक दिवसात करा, दोन दिवसात करा, पण तो अट्रॉसिटी गुन्हा दाखल करा अशी आम्हाला विनंती आहे.
काय प्रश्न घेऊन तुम्ही आज पोलीस स्टेशनवरती आलायत आणि काय मागण्या आहेत?
हे जी घटना कालची घडलेली आहे त्या घटनेमध्ये मुळातच आमचा एक आरणे नावाचा मुलगा आता आतमध्ये आहे, त्याच्यावर चारशे वीसची फिर्याद दाखल केलेली आहे आणि त्याच्यावर असं म्हणणं आलं का यांनी काही लुटमार केली आहे. आणि जे आमचे एक नदन सेट आहे त्यांच्या दुकानामध्ये त्यांचं दुकान महाकाळीकडे चालवलं आहे, त्या महाकाळी दुकानाला काही नोटीस न देता तर ते सगळे थकबाकी सगळं नगरपालिकेला भरले असतानाही तिथल्या लोकांनी येऊन त्यांच्यावर कारवाई केली आणि शेजारी कोत्याचं दुकान असताना पण त्या कोत्याच्या दुकानात बिलकुल कारवाई नाही केली आणि तिथून डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन चुकीचे गुन्हे दाखल केले आहेत. आणि आमचं प्रामाणिकपणे म्हणणं हे आहे की भक्ताला काही माहीत नसताना, भक्ताची लूट झाली नसताना, भक्तांनी भूमिका मांडत नसताना परंतु भक्तावर बळजबरी करणे आणि पोलीस स्टेशनमध्ये आणून गुन्हा दाखल करणे हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. तसेच आमचे जे एक आरण्याचा मुलगा आहे त्याच्यावर काल चारशे गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला मारहाण झाली. आणि आमचं म्हणणं असं आहे का या तालुक्यामध्ये शिर्डीमध्ये डीवायएसपी ऑफिस आहे, पी आयचं ऑफिस आहे, शिवनचं ऑफिस आहे, यांनी येऊन स्वतः ही कारवाई केली तर आमचं म्हणणं नाही, पण फक्त कोणत्या धनदांडग्याच्या ऐकण्यावर ही कारवाई होत असली ती अतिशय दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही आज सर्व शिर्डीमध्ये सगळे बांधव आहेत, जे व्यापारी बांधव आहेत, आम्ही एकत्र आलो आहोत आणि आम्ही इथल्या डीवायएसपीला आणि इथल्या पी आयला आम्ही अशी मागणी केली आमच्या पत्राद्वारे का जर तुम्ही तीन दिवसामध्ये आमच्या आरणे कुटुंबाला हे ज्या दुकानदाराची ज्या बोगस त्यांच्यावर कारवाई झाली यांच्यावर न्याय दिला नाही तर आम्ही आमच्या तीन चार दिवसामध्ये एवढ्या आमच्या कुटुंबाला घेऊन, आमच्या सर्व महिलांना घेऊन, आमच्या सर्व सर्व पक्ष घेऊन आम्ही शिर्डी पोलीस भव्य मोर्चा काढणार आहोत, अशी आमची भूमिका आहे. प्रश्न असा आहे की या ठिकाणी असं झालंय की आप तुम्ही आता इथं मोर्चा ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये असे विषय मांडण्यात आले की इथं चहावाल्याची लुटमार आहे, हार फुलवाऱ्याची लुटमार करतात, परत पोलिसांना लुटमार करतात आणि भक्त लुटतात. परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो मी, साईबाबाला माहिती आहे कोण चोर आहेत म्हणून. इथले मोठे चोर कोण आहे साहेबाला माहिती आहे. इथं शंभर दोनशे रुपयाची साडी पाच पाच हजार रुपये विकली जाते, इथं शंभर रुपये जे पनीर आहे ते पाचशे रुपयाला विकलं जातं. आज अधिकाऱ्यांनी सांगितलं की दहा वाजेपर्यंत हॉटेल बंद झालं पाहिजे, पण यांच्या हॉटेल दोन दोन वाजेपर्यंत चालू असते, त्यांच्या रूमची बुकिंग असते, हे शंभर रुपयाला पनीर तिथं पाचशे रुपयाला विकलं जातं. आणि म्हणून रात्रीचे सगळे यांचे उद्योग चालू असते. फक्त जे गोरगरीब लोक आहेत, जे स्वतःच्या उपयोगासाठी जगत असतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत, त्यांचे दुकान बंद झाले पाहिजे, त्यांचे धंदे बंद झाले पाहिजे आणि या आमच्या आयुष्यभर गुलाम कसे होतील हा सगळा प्रश्न चालू आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.